मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आदित्य चव्हाण यांचे गेल्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले होते. या घटनेला एक वर्ष पूर्ण झाले असून आदित्य चव्हाण यांच्या मित्रमंडळींनी प्रथम पुण्यस्मरण निमित्त आदित्य चव्हाण फाउंडेशनची स्थापना केली. या फाउंडेशनच्या मार्फत आदित्य चव्हाण यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त उपक्रम राबवत त्यांना श्रद्धांजली दिली. तसेच फाउंडेशनच्या वतीने आदित्य चव्हाण यांच्या फोटोला हार घालून फोटोपूजन करण्यात आले. दसरा चौकातील कोल्हापूर थाळी या ठिकाणी गोरगरीब जनतेला अन्नदान केले. तसेच रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जे निराधार लोक आहेत त्यांना थंडीच्या दिवसांमध्ये ब्लँकेटचे वाटप करत मायेची ऊब दिली आहे. या उपक्रमात आदित्य सावंत, नियाज सय्यद, अभिषेक चौगुले, संकेत चौगुले, प्रणव जाधव, सुजल कांबळे, सुयश मुळे, शाहिद मुल्ला, श्रीनिवास हुकुमनाळ, चंद्रशेखर तुदिगाल यांच्यासह मित्रमंडळींनी सहभाग घेतला होता.